नमस्कार मंडळी, सामान्यपणे आपण सोशल मीडियावर वेगवेगळ्या गोष्टींबद्दल माहिती घेतो, मनोरंजन करतो, पण काही वेळा याच माध्यमांशी संबंधित लोकांकडून अशा गोष्टी बाहेर येतात ज्या ऐकून आपल्याला धक्का बसतो. अशीच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध ट्रॅव्हल युट्यूबरला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे आणि धक्कादायक बाब म्हणजे या आरोपांचे धागेदोरे अलीकडेच झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी जोडले जात आहे. ज्या ट्रॅव्हल युट्यूबर बद्दल आपण बोलत आहोत तिचं नाव आहे jyoti malhotra. ज्योती ही युट्यूबवर ट्रॅव्हल विथ जो या नावाने ब्लॉग चालवत होते. भारतीय लष्कराची माहिती पाकिस्तानला दिल्याच्या आरोपावरून पोलिसांनी तिला हरियाणातील हिस्सार येथून अटक केली आहे. तिच्याबरोबर सहा जणांना देखील अटक करण्यात आले असून त्यामध्ये पंचवीस वर्षीय विद्यार्थी आणि चोवीस वर्षीय सुरक्षा रक्षकाचा देखील समावेश आहे. हे दोघेही अनुक्रमे पंजाब आणि हरियाणातील आहेत. ज्योती ही पाकिस्तान उच्चायुक्त कार्यालयातील दनिश याच्या संपर्कात आली होती. तिने दोन वेळा पाकिस्तानला भेट दिली होती. चौकशी दरम्यान ज्योतीने पोलिसांना सांगितले की सन दोन हजार तेवीस मध्ये व्हिसासाठी ती दिल्लीमध्ये असलेल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयात गेली होती. तिथे तिची ओळख रहीम सोबत झाली. त्यानंतर तिने पाकिस्तानला दोनदा भेट दिली. तिची ओळख रहीमचे सहकारी अली एहवान सोबत झाली. त्याने ज्योतीच्या पाकिस्तानातील राहण्याचा आणि प्रवासाचा संपूर्ण खर्च केला होता. एहवानने पाकिस्तानी संरक्षण आणि गुप्तचर अधिकाऱ्यांशी ओळख करून दिली. मी शाकीर आणि राणा शहाजहान यांना भेटले. संशय येऊ नये म्हणून मी शाकीरचा मोबाईल नंबर जाट रंधावा या नावाने सेव्ह केला. त्यानंतर मी भारतात आले आणि वरील सर्वांच्या सातत्याने सोशल मीडियावरून संपर्कात राहिले आणि या सगळ्यांना मी देशविरोधी माहिती देत राहिले. रहीमला मी अनेकदा भेटले असे ज्योतीने पोलिसांना सांगितले आहे. पाकिस्तानी गुप्तचर एजंट सोबत ज्योती व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट सारख्या सोशल मीडियाद्वारे संपर्कात राहिली. या प्लॅटफॉर्मद्वारे ज्योती पाकिस्तानी एजंट सोबत अनेक संवेदनशील माहिती शेअर करत असे असे उघडकीस आले आहे. तसेच नुकतीच ती एका पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्यासोबत बाली ट्रिपवर गेल्याची माहिती देखील समोर आली आहे. भारत सरकारने दानिशला पर्सन नॉन ग्रेटा घोषित करून त्याची उच्चालयातून तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी हकालपट्टी केली होती. मिळालेल्या माहितीनुसार त्याने ज्योतीची पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी ओळख करून दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. ज्योती मल्होत्रावर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे बावन्न आणि ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट एकोणीसशे तेवीसच्या कलम तीन चार पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती देणं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.